पाथर्डीत अचानक वादळी पावसाचा हल्लाबोल, बॅनर पत्रे उडून नुकसान. पाथर्डी तालुक्यात गुरुवारी सायंकाळी अचानक वादळासह पावसाने हजेरी लावली. विजेच्या कडकडाटासह आलेल्या या वादळामुळे काही क्षणातच नागरिकांची धांदल उडाली. पाच मिनिटाच्या पावसात संपूर्ण परिसर धुवून निघाला. शहरातील विविध भागांमध्ये दुकानांचे फलक, होर्डिंग्ज, पत्रे उडून गेले असून काही ठिकाणी किरकोळ नुकसानही झाल्याचे वृत्त आहे. बाजारपेठ आणि मुख्य चौकात नागरिक पावसापासून बचावासाठी दुकानात, गाळ्यात धाव घेताना दिसले. विजेच्या कडकडाटामुळे काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या अचानक बदललेल्या हवामानामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंता निर्माण झाली आहे. काही भागात वीज पुरवठाही खंडित झाल्याचे सांगण्यात येत आहे. हवामान खात्याने पुढील चोवीस तासांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरींचा अंदाज वर्तवला आहे. स्थानिक प्रशासनाकडून परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत असून नुकसानग्रस्त भागांची पाहणी करून आवश्यक ती मदत केली जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.